मला वाटतं आमच्या आमच्या पक्ष सतरा पत्र पाठवलेली आहेत. काही सूचना आहेत, काही तक्रारी आहेत, त्याची दखल घेतली असं मला दिसत नाही निवडणूक आयोगाने. आम्ही अमित शहा यांनी भारतीय जनता पक्षाला मतदान करा, रामलल्लाचं फुकट दर्शन करू, हे त्यातलं अत्यंत महत्त्वाचं पत्र आम्ही पाठवलेलं आहे. त्याच्यावर साधी पोचपावती पण नाही. एकूण सतरा पत्र आमच्याकडे आहेत जी आम्ही निवडणूक आयोगाला पाठवली की महाराष्ट्रामध्ये यंत्रणेचा, सरकारी यंत्रणेचा कसा गैरवापर सुरू आहे. पैशाच्या वाटपासंदर्भात आम्ही काही माहिती पाठवली. मग मुख्यमंत्री असतील, भाजपचे नेते असतील, पण शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray यांच्या वीस मेच्या पत्रकार परिषदेसंदर्भात भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी पत्र पाठवतात आणि त्या संदर्भात केंद्रीय निवडणूक आयोग किती कर्तव्य तत्पर तर कारवाईचे आदेश दिले. आम्ही या कारवाईचं स्वागत करतो स्वागत करतो कारण चार जून नंतर हा निवडणूक आयोग जो आहे, जी भारतीय जनता पक्षाची एक शाखा आहे, सध्याचा निवडणूक आयोग हा भारतीय जनता पक्षाची एक्सटेंडेड शाखा आहे, ती स्वतंत्र नाही, निष्पक्ष नाही, घटनेला अनुसरून काम करत नाही. या सगळ्या गोष्टींचा जाब त्यांना उद्या संध्याकाळनंतर द्यावा लागेल.
प्रकरणी निवडणूक आयोगानं नोटीस बजावलं आहे.
हा, आता सगळ्यांनाच माहीत आहे, निवडणूक आयोगांनी uddhav thackeray नोटीस बजावली, पण निवडणूक आयोगाने ही निवडणूक धार्मिक मुद्द्यावर लढत असताना भाषण झाली, त्यावर काय करते ती जबाबदारी निवडणूक आयोगाची नाही का? आदर्श आचारसंहितेमध्ये धार्मिक भावना धर्मावर बोलता येत नाही, धार्मिक भावनांना हात घालता येत नाही, त्यावर भाषण करता येत नाही. पण हे खुलेआम झालं, हिंदू मुसलमान, भारत पाकिस्तान, मंदिर मस्जिद, हे सगळं पाहिलं. एक डझन बच्चे, जादा बच्चे, हे कशाचं द्योतक होतं? त्यावेळेस निवडणूक आयोगाची भूमिका काय असायला पाहिजे? निवडणूक आयोगाने यावर सुद्धा कारवाई करावी अशी आमची मागणी आहे, जर ती चुकत असतील तर. ज्यावेळेस महाराष्ट्रात निवडणुका सुरू होत्या त्यावेळेस मात्र मतदान एका बाजूला असताना राज्यात मतदार क्षेत्रात ज्या भागात ज्या लोकसभा क्षेत्रात मतदान सुरू आहे बाजूलाच सभा घेतल्या गेल्या, तो आचार तो आदर्श आचारसंहितेचा भंग नाही. त्यामुळं कुठल्याही द्वेषातून आकसातून ही कारवाई होता कामा नये. आणि जर झालीच तर निवडणूक आयोगाने निपक्षपणे ती भूमिका बजावावी असं आम्हाला वाटतं.